ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज मी अठ्ठ्याऐंशीवा व्हिडिओ आपल्यासाठी तयार करत आहे आणि याच्यामध्ये माझे सद्गुरू रामकृष्ण सरस्वती महाराज हे संकटमोचक कसे होते हा एक अनुभव मी आपल्याला सांगणार आहे. हा अनुभव कोल्हापूरमधील एक भक्त प्राध्यापक निशांत कारंजकर यांचा आहे आणि निशांत कारंजकर यांनी श्री गुरुदेवांची आठवणी पुष्प सत्तावीसाव्यामध्ये एक लेख लिहिलेला आहे, करी जीवनाचा उद्धार, करी जीवनाचा उद्धार असं त्यांनी एक लेख लिहिलेला आहे. तो पान क्रमांक बाराच्या नंतर तो त्या बा बारानंतर वाटतं सोळा सतरापर्यंत त्यांनी तो लिहिलेला आहे. लेख बराच मोठा आहे, पण त्यातला जो संकटमोचकत्वाचा जो अनुभव आहे मी तुम्हाला आज आपल्या या ठिकाणी सांगणार आहे. हे जे कारंजकर कुटुंबीय आहेत त्यांची एक भगिनी, मला वाटतं त्यांनी वायचळ असं नाव दिलेलं आहे. त्या वायचळ म्हणजे सहा नंबरची त्यांची बहीण आणि त्यांचे भाऊजी असे वायचळ आहेत. आणि या वायचळ हे गुरुभक्त असल्यामुळे त्या वायचळ कुटुंबाच्या आग्रहामुळे ही कारंजकर मंडळी देखील गुरुदेवांच्या दर्शनाला यायला लागले आणि स्वतः कारंजकर देखील त्या ठिकाणी येऊन गेलेले होते आणि दोन तीन वेळा त्यांनी पुण्यामध्ये दर्शन पण घेतलं होतं. पण पुण्यामध्ये दर्शन घेतल्यानंतर देखील त्यांच्या मनात एक संशय होता किंवा एखादा मनुष्य असा देव वगैरे कसं काय असू शकतो. आणि कारंजकरांना जो संशय आला तो आपल्यापैकी बऱ्याच लोकांना येऊन गेलेला असतो, पण सद्गुरूंचे अनुभव एवढे विलक्षण असतात की त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवण्याशिवाय पर्याय पण नसतो. तर ही जी कारंजकरांची अवस्था होती ती प्रत्येकाची असू शकते आणि त्या अवस्थेमुळे काही फार नुकसान होतंय असं अजिबात नाही आहे. कारण सद्गुरूंनी बऱ्याच वेळा सांगितलं, मनात जरी काही विचार आले तरी त्याप्रमाणे कृती करू नका, असा हा तो भाग होता. तर या दोन हजार आठ ते नऊ या सालातली एक घटना आहे. म्हणजेच गुरुदेवांचं त्यांना देहस्वरूपात दर्शन झालेलं होतं.
पण त्याच्यानंतर त्यांनी सद्गुरूंची कास धरायची असं काही ठरवलेलं नव्हतं. पण त्यांच्या घरातल्या त्यांच्या बाकीच्या बहिणी आणि आई वडील हे सगळे गुरुदर्शनाला जात होते. पण स्वतः कारंजकर मात्र जरा थोडं सावध भूमिकेतनं ते करत होते. तेही दर्शनाला जायचे, पण तेवढा त्यांच्यावर त्यांचा तो विश्वासाचा भाग त्यावेळेस नव्हता. आणि असं असल्यामुळे त्यांनी हा जो दोन हजार आठ नऊचा अनुभव सांगितला तो फार विलक्षण आहे. संकटमोचक या तत्वाशी तो जुळतो म्हणून मी तो आपल्याला सांगतोय की या कारंजकरांचे वडील काय कारंजकरांचे वडील नीलकंठ कारंजकर यांचं पुण्यामध्ये एक डोळ्याचं ऑपरेशन झालं आठ नऊच्या सुमारास. आणि त्यानंतर ते पुण्यात काही दिवस बहिणीकडे थांबले होते, परंतु त्यांची तब्येत सुधारली नाही आणि परत ते कोल्हापूरला आले. कोल्हापूरले अनेक डॉक्टरांना दाखवलं, प्रत्येक डॉक्टर वेगवेगळे उपचार करत होते आणि काही सल्ले देत होते. शेवटी एका डॉक्टरांनी तिथे डॉक्टर बाबर म्हणून आहेत त्यांच्याकडे नेण्यास सांगितलं. त्या काळात औषध उपचार वेगवेगळ्या उपचारांनी वडिलांच्या प्रकृतीवर आणि त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावर पण परिणाम झालेला होता. त्यामुळे त्यांचं थोडं वागणं विचित्र वाटत होतं. आणि बाबर यांच्या दवाखान्यात वडिलांवर त्यांनी उपचार सुरू केले. आणि एक दिवस असं झालं की त्यांना अचानकपणे रक्ताचे जुलाब सुरू झाले. काय होतं माहिती आहे का, ऑपरेशन झाले डोळ्यांचं, पण जी औषधं दिली जातात ती औषधं उष्ण पडतात आणि त्यातनंही असं काहीतरी घडू शकतं. तर त्यामुळे त्यांना रक्ताचंच हे सुरू झालं आणि मग हे सगळे घाबरले. डॉक्टर देखील घाबरले. डॉक्टरांनी उपचार सुरू ठेवले, पण शेवटी एक दिवशी डॉक्टरांनी त्यांना बोलवलं आणि म्हणले, आता माझे काही उपचार तुमच्या पेशंटवर चालत नाही आहेत, तुम्ही पेशंटला घरी जाऊन घ्या आणि नाय नातेवाईकांना बोलवा. याचाच अर्थ ही निर्वाणीची भाषा आहे. डॉक्टर जेव्हा नातेवाईकांना बोलवतात तेव्हा ही निर्वाणीची भाषा असते. अर्थात डॉक्टरांनी त्यांच्या ज्ञानाप्रमाणे सांगितलेलं असतं. डॉक्टर हे त्यांच्या ज्ञानाप्रमाणे सांगतात, पण एक लक्षात ठेवायचं की जन्म आणि मृत्यू, गुरुदेवांनी सांगितलेलं वाक्य मी सांगतोय की जन्म आणि मृत्यू हे कोणाच्याही हातात या परमेश्वरी सूत्राने म्हणजेच नियतीने ठेवलेले नाही. त्याच्यावर सत्ता ही फक्त नियतीचीच आहे. डॉक्टरांनी किती सांगितलं की आता ही सुधारणा आहे, हे जातील, तरी बरेच लोक त्याच्यानंतर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष जगलेले पण असतात. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांचा हे सांगितलं आणि त्यांनी सांगितलं लवकर आमच्या दवाखान्यात तुम्ही डिस्चार्ज घ्या. ते डॉक्टर लोकांचं पण एक वैशिष्ट्य असतं बरं की एखाद्या केस जर अयशस्वी होत असेल तर ते आपल्या दवाखान्यातनं लवकर बाहेर जावं असं त्यांना बऱ्याच वेळा वाटतं. शेवटी माणसाचा स्वभाव आहे. त्या अशा घटनेमुळे आपल्या दवाखान्याचं नाव खराब होऊ नये ही देखील त्यांची इच्छा असते, कारण ते व्यावसायिक असतात. आणि मग त्या ठिकाणी यांनी सांगितलं की दुसरे कोणी डॉक्टर असेल तर सांगा. मग त्यांनी त्या ठिकाणी सांगितले की रंकाळा स्टँडसमोर एक लोटस हॉस्पिटल आहे, तुम्ही तिथं जा. आणि मग त्या ठिकाणी त्या दिवशी दिवसभर पाऊस पडत होता, त्यांना लवकर ॲम्ब्युलन्स मिळेना. आणि मग कशी बशी ॲम्ब्युलन्स मिळाली. आणि मग ॲम्ब्युलन्स मिळाल्यानंतर त्यांचे दोन भाऊ, एक बहीण या तिघांनी मिळून यांना स्ट्रेचरवर जवळजवळ स्वतःच त्यांनी कोणाची मदत न घेता त्यांनी त्या लोटस हॉस्पिटलकडे कूच केलं. रात्रीचे अकरा वाजले होते, रात्रीचे अकरा वाजले होते. अर्ध्या पाऊण तासात तिथे पोचायचं आहे, अर्धा पाऊण तास लागणार होता. आणि मग त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्समध्ये बसल्यावर या निशांत कारंजकर यांच्या मनात विचार यायला लागले आणि त्यांनी सद्गुरूंना सांगितलं की गुरुदेव, काही वर्षापूर्वी माझ्या मातोश्री पण असंच पद्धतीने मी ॲम्ब्युलन्समध्ये नेत असताना त्यांचा प्राण गेलेला आहे, त्यांना डॉक्टरांची मदत मिळू शकलेली नाही आणि आता त्याच प्रसंगाचं पुनरावृत्ती होते का काय असं मला वाटतंय. माझ्या आईचं तर छत्र गेलं आहे, आता वडिलांचं छत्र गेलं तर काय होईल. आणि त्यांच्या घराची वास्तुशांत पण तोंडावर आलेली होती आणि वडील सारखे म्हणत होते तुझ्या घराची वास्तुशांत मीच करणार, काळजी करू नको. पण परिस्थिती एकदम बदलली, अशी तब्येत झालेली आहे, तर माझ्या वडिलांना आपण बरं करावं. मी आजपर्यंत आपल्याला गुरु मानलेलं नाही हे मी मान्य करतो, पण या ह्याच्यात जर माझे वडील वाचले तर मी निश्चितपणे आपला भक्त होऊन आपली जन्मभर सेवा करेल. बघा, प्रत्येक माणसाच्या मनात काही ना काहीतरी विचार होतात आणि मी निशांत कारंजकर यांचं कौतुक करतो की त्यांच्या मनात जे विचार आले होते त्यांनी निर्भीडपणे आणि स्वच्छपणे इथे मांडलेले. असेच विचार प्रत्येक भक्ताच्या मनात येत असतात. फक्त काही भक्त मंडळी बोलून दाखवत नाहीत, काही मंडळी बोलून दाखवतात, पण असे विचार बोलण्यासाठी देखील आपल्याला धाडस लागतं. हे धाडस या कारंजकर कारंजकरांनी इथे व्यक्त म्हणजे दाखवलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं गुरुदेवांना की आपल्या दृष्टीने काहीच अवघड नाही आहे, आपण ही परिस्थिती क्षणात बदलू शकता. म्हणजे गुरुदेवांच्या शक्तीची त्यांना कल्पना आलेली होती आणि म्हणून त्या ठिकाणी जर हे झालं तर मग मी त्याप्रमाणे करीन, नाही तर माझा या देव मार्गावरचा विश्वास देखील उडून जाईल. ही निर्वाणीची भाषा होती. काय निर्वाणीची भाषा होती. पण या ठिकाणी ते अर्ध्या साडे अकरापर्यंत त्या बाबर हॉस्पिटलला पोचले. भयानक थंडी होती, पाऊस होता आणि या परिस्थितीतही त्यांना या विचारांनी घाम फुटलेला होता. बघा, बाहेर थंडी आहे पण आपल्याला घाम येतोय, याचा अर्थ आपलं मनामध्ये जी चलबिचल आहे त्याचा तो परिणाम होता. आणि या ठिकाणी आता त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्यांना तिसऱ्या मजल्यावर न्यायचं होतं. तिथेही कोणी मदतीला फारशी माणसं नव्हती, लिफ्ट बंद होती. यांनी स्ट्रेचरवरनं स्वतः दो दोघा तिघांनी मिळून त्यांच्या वडिलांना वरती नेलं आणि पुढे I C यूमध्ये त्या डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट करून घेतलं. आणि सहा सात तास त्यांचे सगळे प्रयत्न चालू होते. दिवसभरात या लोकांनी अन्न पाण्याचा कण पण घेतलेला नव्हता. आपले वडील आजारी कसं काय अन्न घेणार याच गडबडीत होते. मग त्यांना रात्रीच्या वेळेस कोणतरी त्या एस टी स्टँडवरनं काहीतरी खायला आणून दिलं आणि मग ते त्यांनी पोटात ढकललं ढकललं म्हणजे आता खाण्याची इच्छा नसते माणसाला, पण पोटात ढकलावं लागतं. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता संध्याकाळी सकाळी साडेपाच संध्याकाळी सकाळी साडेपाच वाजता त्या डॉक्टरांनी त्यांना ताबडतोब या म्हणून I C यूमध्ये बोलून घेतलं. आणि सॉरी, दोन फोन आल्यामुळे जरा मला थांबावं लागलं, बाकी काही नाही. साडेपाच वाजता डॉक्टरांनी बोलून घेतलं आणि त्यांना अत्यंत शुभवार्ता दिली की तुमच्या वडिलांची तब्येत सुधारायला लागलेली आहे, आता धोका नाही, पण त्यांना अजून आठ पंधरा दिवस आपल्याला I C यूमध्ये ठेवावं लागेल. आणि या पद्धतीने डॉक्टरांनी शुभवार्ता सांगितल्यावर त्यांनी त्यांनी रामकृष्ण गुरु माझे आई असा थोडा वेळ जप केला आणि सद्गुरूंच्या कानावर हे सगळं घातलेलं आहे. श्रद्धा असावी लागते. खरोखर सद्गुरूंनी वडिलांना मृत्यूच्या दाढेतून वाचवलं होतं आणि त्या क्षणापासून आता मी माझ्या या सद्गुरूंना माझं गुरु मानलेलं आहे. आणि स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी म्हणतात, तसं तो त्यांनी म्हटलं स्वामी तिन्ही जगाचा गुरु विना भिकारी, म्हणजे आई नसेल तरी भिकारी आहे आणि ज्याला गुरु नाही तो देखील भिकारी आहे. त्यांनी त्या म्हणीमध्ये एक नवीन भर घातलेली आहे. असा या कारंजकरांनी एक नवीन म्हण त्या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि साधारणपणे आठ दहा दिवसाच्या नंतर त्यांना I C यूमधनं बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर वडिलांनी वडिलांची तब्येतही उत्तम झाली आणि नगरला आल्यानंतर वडील चालत देखील देवस्थानमध्ये जाऊन गुरुदेवांचं दर्शन घेत होते. काय तर त्यांनी हा जो मला वाटतं सतरा साली वगैरे काहीतरी हे प्रसिद्ध झालेला आहे, त्या दिवशी त्यांच्या वडिलांचं वय जवळजवळ एकोणनव्वद होतं. तर हा जो एक अनुभव संकटमोचकत्वाचा जो सद्गुरूंनी त्या निशांत कारंजकर यांना दिलेला आहे आणि त्यांनी जी काही निर्वाणीची भाषा वापरली आहे तर अशा भाषेला देखील माझे गुरुदेव सगळ्यांना माफ करत होते, कारण त्यांना माहीत होतं की संकट काळात माणसाच्या मनात असं माणसाचं मन सैरभैर होतं आणि आपल्या आराध्य दैवताबद्दल देखील त्याच्या मनात काहीतरी विचार येऊ शकतात, ही कल्पना सद्गुरूंना असल्यामुळे सद्गुरू हे अत्यंत सद्गुरू म्हणजे श्रीगुरू दत्त महाराज हे अत्यंत मोठ्या अंतःकरणाचे असल्यामुळे त्यांनी आपल्याला सगळ्यांना त्यात सामावून घेतलेलं आहे. आणि माझे सद्गुरू हे दत्तात्रयांचेच अवतार असल्यामुळे त्यांचीच त्यांच्याच पद्धतीने हे सगळे आपल्याला अनुभव देत आहेत. तर निशांत कारंजकर यांचा मी जो अनुभव आपल्याला सांगितला त्यावर आपण आता इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.